Khare savvasher news चॅनलला पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला फॉलो करा. तसेच
समर्थ रुरल एज्युकेशन इन्स्टिट्यूट संचलित समर्थ शैक्षणिक संकुल, बेल्हे येथे नुकतेच सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ विद्यार्थी विकास मंडळ, समर्थ College of Engineering and Management, Samarth College of Computer Science आणि समर्थ लॉ कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने निर्भय कन्या अभियानाअंतर्गत संकुलातील विद्यार्थिनींसाठी कराटे प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या अभियानामध्ये संकुलातील 450हून अधिक विद्यार्थिनी सहभागी झाल्या होत्या. स्त्री सबलीकरण आणि सक्षमीकरण काळाची गरज आहे. संकुलामध्ये महिला सबलीकरण, व्यक्तिमत्व विकास, स्वास्थ्य, महिला उद्यमशीलता, स्त्री पुरुष समानता यासारख्या उपक्रमांच्या माध्यमातून विद्यार्थिनींना बौद्धिक, शारीरिक, मानसिक आणि भावनिक स्तरावर सक्षम बनविण्याच्या दृष्टीने प्रयत्न केला जातो. कार्यक्रमाचा मुख्य उद्देश विद्यार्थिनींमध्ये आत्मसंरक्षणाचे कौशल्य विकसित करणे, आत्मविश्वास वाढवणे आणि सुरक्षिततेबाबत जनजागृती करणे हा होता. कार्यक्रमासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून पोलीस हवालदार सुनील गिरी, दीपक नागरे उपस्थित होते. तसेच कराटे प्रशिक्षक महेंद्र गुळवे आणि किशोर काकडे यांनी विद्यार्थिनींना प्रत्यक्ष प्रशिक्षण देत आत्मसंरक्षणाच्या विविध तंत्रांचे प्रात्यक्षिक दाखवले. कार्यक्रमाचे नियोजन क्रीडा संचालक HP Narsude यांच्या मार्गदर्शनाखाली अभियांत्रिकीचे विद्यार्थी विकास अधिकारी प्राध्यापक निलेश नागरे, BCSचे प्राध्यापक गणेश बोरचटे, लॉ कॉलेजच्या प्राध्यापक निकम भारती, उपप्राचार्या प्राध्यापक शिवाजी कुमकर, प्राध्यापक दिनेश जाधव, क्रीडा शिक्षक सुरेश काकडे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशासकीय अधिकारी प्राध्यापक प्रदीप गाडेकर यांनी केले, तर आभार क्रीडा संचालक HP Narsude यांनी मानले.
सुगंधित सुवासिक अत्तराची दळवळ. भरपूर व्हरायटीज आणि क्वालिटीचे अत्तर, जे करतील आपणास मंत्रमुग्ध. आपल्याकडे सर्व ब्रँड क्वालिटीचे अत्तर मिळतील, जसे ऊद, मुश्क, ग्रीन अजमेरी, बखूर, CR7 आणि रुबाब, मुखल्लद, अरमान, आईसबर्ग. एकदा अवश्य भेट द्या. अल हया अत्तर अँड परफ्यूम शॉप, मोची गल्ली, शेवगाव.